नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या कैरीचा सीझन चालू झाला आहे, मग कैरीचे पदार्थ हे झालेच पाहिजे. त्यातला एक सगळ्यांना आवडणारा चटपटीत चटकदार कैरीचा ठेचा बनवणार आहोत, जो फ्रीजमध्ये पंधरा दिवस आणि रूम टेम्परेचरवर दोन दिवस टिकतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी सहा पोपटी म्हणजे कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीची क्वांटिटी आणि आवडेल ती मिरची तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. हवं तर तुम्ही लवंगी मिरचीसुद्धा वापरू शकतात. एक मीडियम आकाराची कैरी सोलून तिचे छोटे तुकडे करून ती ॲड केली आहे. मूठभर काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, सात आठ लसणीच्या पाकळ्या, एक पोह्यांचा चमचा भरून कच्चं जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाव कप भाजलेले शेंगदाणेसुद्धा ॲड करणार आहोत. आता आपण हे मिक्सरवर फिरवून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हवं तर हा ठेचा पाटावराट्यावर सुद्धा वाटून घेऊ शकतात. आपण एका बाउलमध्ये हा काढलेला आहे आणि आता आपण याला तडका देऊयात. तर तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करायचं आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे. चांगली जेवढी मोहरी फुटेल तेवढा याचा खमंगपणा वाढतो. गरमागरम तडका आपल्याला तयार ठेच्यावर टाकायचा. तर आपला हा चै कैरीचा चटपटीत चटकदार ठेचा रेडी आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.